सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
भारत माता की. अरे सर्वांचे हात वरती घ्या, आपल्या काही सनी देओलचा हात आहे का 2.5 किलोचा? भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी आदरणीय चंद्रकांत दादांनी आणि सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा प्रस्ताव मांडलेला आहे. याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
हाँ, बोलत आहो यार, इधर नेटवर्क का इशू है.
सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जो विधिमंडळाच्या गटनेतेपदी आपले नेते Devendra Fadnavis साहेब यांचा जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो.
भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेत्यापदी चंद्रकांतदादा आणि सुधीर भाऊंनी जो प्रस्ताव मांडला देवेंद्रजी यांच्या नावाचा, त्याला मी अनुमोदन देतो.
भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय दादा आणि आदरणीय सुधीर भाऊंनी जो प्रस्ताव मांडला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, त्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि मनापासून त्याचं समर्थन करतो, अनुमोदन करतो.
भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि मी संजय वामन सावकारे भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जो प्रस्ताव सादर केला आहे त्याला मी अनुमोदन देतोय आणि देवेंद्र भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो.
बैठे रहेंगे अपने स्थान।
आपले महामंत्री राजेशजी पांडे, विजयजी चौधरी, माधवीताई नाईक, आपले आमदार विक्रमजी पाटील.
इसके बाद बाकी प्रक्रिया पूर्ण होगी. सभी को स्वागत करने का अवसर रुक के बाद में मिलेगा, तो बैठे रहेंगे अपने स्थान.